आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकरच्या निमित्ताने मी सुबोध भावे आणि सुमित राघवन यांच्याबरोबर काम केलं होतं. या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि अर्थातच शैलेश दातार, निवेदिता सराफ, नीना कुलकर्णी, अर्चना, अशी उपेंद्र लिमये, ही जी काही फळी आहे, मी पुन्हा एकदा हेच म्हणेन की मी खूप नशीबवान आहे की इतक्या वेगवेगळ्या, इतक्या कमाल कलाकारांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली आणि अशा सेटअपमध्ये आपल्याला त्याचा एक भाग होता येत आहे, हाच खरंच सगळ्यात मोठा आनंद आहे.
नऊवारीमध्ये तुला वावरावं लागलंय अख्खा चित्रपटाचं शूट किती डिफिकल्ट होतं तुझ्यासाठी?
उलट माझ्यासाठी सगळ्यात कम्फर्टेबल होतं. लोकांना मला माहिती नाही असं का वाटतं की साडी सहावार असेल, नऊवार असेल, खूप कठीण आहे. उलट सगळ्यात सोपं आहे वावरायला. मला तर इव्हन फाईट सिक्वेन्सेस करताना ते खूप कम्फर्टेबल गेलं.
अच्छा, तू गोड दिसते त्या सगळ्या गेटअपमध्ये.
<laughs> Thank you, thank you.
जुना का साकारण्यात आलेला आहे? भाषेवरती काही काम करावं लागलं तुला?
मला असं वाटतं की ते खरं तर माझ्यासाठी काम सोपं केलं लेखकांनी, कारण त्यांनी इतका विचारपूर्वक आमची स्क्रिप्ट लिहिली आहे. संहिता इतकी स्ट्रॉंग होती की मला माझा विचार फार त्याच्यात घालावा नाही लागला. आणि भाषेची आवड मुळात असल्याकारणाने, मग ती मराठी असू देत, इंग्लिश असू देत, बाकी भारतीय भाषा असू देत, मला असं वाटतं की त्या भाषा अडॅप्ट करणं हे मला मनापासून आवडतं. जमतं का नाही हा वेगळा मुद्दा, पण मला आवडतं निश्चित. त्यामुळे ह्या सिनेमाची भाषासुद्धा एलियन नाही वाटली आणि खूप आनंद झाला की अशा पद्धतीची मराठी या सिनेमात वापरली गेली आहे, जी वाटताना त्या काळातली वाटते, परंतु आपल्याला कळते, कठीण नाही जात, जड नाही वाटत. त्यामुळे हे सगळं खरं तर मी म्हटलं जसं लेखकांनी माझ्यासाठी सोपं करून ठेवलं होतं, मी फक्त माध्यम होते प्रेक्षकांसमोर सादर करण्याचं.
एखादा असा प्रसंग सांग ना सेटवरचा की गंमत झाली आहे किंवा अवघड होतं, असं काही प्रसंग आमच्यासोबत शेअर कर.
<laughs> गंमत व्हायला खरं तर फार वेळ नव्हता. आम्ही सगळे खूप झपाटलेलो होतो या इच्छेने की आम्हाला एक खूप चांगली कलाकृती लोकांपुढे सादर करायची आहे. त्यामुळे आम्ही सगळेच खूप मेहनतीने आणि खूप फोकसने काम करण्याचा प्रयत्न करत होतो. पण अर्थातच मी माझ्या कारकिर्दीत पहिल्यांदा ॲक्शन सिक्वेन्सेस हार्नेस लावून केलेत. मला असं वाटतं की ते कठीण नाही म्हणणार मी, पण मला मजा आली करायला, कारण काहीतरी नवीन करायला मिळालं आणि ते जमायला लागल्यानंतर आपल्याला आणखीन एक वेगळी ऊर्जा मिळते. त्यामुळे मला असं वाटतं की भामिनीनी ती मला ऊर्जा दिली आणि म्हणून मी हे सगळं तुमच्यासमोर साकारू शकले.
आपल्याकडे असं आहे, एखादा रोल केले की त्यासारखंच तुम्हाला रोल परत ऑफर होतात. भामिनीसारखंच रोल ऑफर झाले तर तू करणार आहेस परत?
<laughs> मला असं वाटतं माझा कायमच प्रयत्न राहिला आहे की आधीच्या चित्रपटापेक्षा वेगळा चित्रपट पुढचा असावा, आधीच्या पात्रापेक्षा वेगळा असावं. त्यामुळे पुढेही हीच इच्छा असेल की मला वेगवेगळ्या प्रकारची कामं करता यावीत. त्यामुळे बघूया, जर एखादं इंटरेस्टिंग भामिनीसारखं पात्र आलं तर कदाचित विचारही करेन. <laughs> Thank you.
काय सांगशील प्रेक्षकांना, काय अपील करशील?
मला असं वाटतं प्रेक्षक आत्तासुद्धा इतका भरभरून प्रतिसाद देत आहेत, आम्हाला सगळीकडनं इतक्या छान प्रतिक्रिया मिळत आहेत. मला खात्री आहे हे लोकांपर्यंत पोचलंय की ही एक अशी कलाकृती आहे ज्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता थिएटरमध्ये जाऊन. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा अशाच आमच्याबरोबर कायम राहू देत. Thank you, thank you so much.